सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 30 सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर 30 सप्टेंबर हा जागतिक भाषांतर दिन म्हणून साजरा केला जातो. आता आपण 30 सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1399 हेनरी चौथा इंग्लंडचा राजा बनला. 1860 ब्रिटनची पहिली ट्रॉम सेवा सुरू झाली. 1882 थॉमस एडिसन यांचे पहिले व्यावसायिक हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट अमेरिकेतील विस्कॉन्सिन्स ॲम्पटॉन येथील फॉक्स नदीवर सुरू झाले. 1895 फ्रान्सने मादागास्कर ताब्यात घेतले. 1935 हुवर धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. 1947 पाकिस्तान व येमेन यांचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1961 दुलीप करंडकचा पहिला सामना मद्रास येथे खेळला गेला. 1966 बोत्सवानाला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य. 1993 किल्लारी भूकंपात सुमारे 10,000 लोक ठार, हजारो लोक बेघर. 1994 गीतकार मजरूह सुलतानपुरी यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. 1998 डॉक्टर KN Ganesh यांना शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार जाहीर. 2000 ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ मार्शेकर यांना केमटेक फाउंडेशनतर्फे हॉल ऑफ फेम हा विशेष पुरस्कार जाहीर. 2022 रशिया अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी व्यापलेल्या युक्रेन प्रदेशांना रशियाशी जोडण्यासाठी प्रवेश करारावर स्वाक्षरी केली. 2016 मॅथ्यू चक्रीवादळ हे श्रेणी 5 चक्रीवादळ 2007पासून कॅरिबियन समुद्रात तयार होणारे सर्वात शक्तिशाली वादळ बनले. 2009 सुमात्रा भूकंप या 7.6 मेगावॅट भूकंपात किमान 1115 लोकांचे निधन. 1999 टोकाईमुरा अणु अपघात, जपान देशातील दुसरा सर्वात वाईट अणु अपघात. 1968 बोईंग 747 प्रथमच लोकांसमोर आणून लोकांसमोर प्रकाशित करण्यात आले. 1962 डेम मेरेडिथ यांनी वांशिक पृथक्करणाचे नियम झुगारून मिसिसिपी विद्यापीठात प्रवेश केला. 1949 बर्लिन एअरलिफ्ट संपली. 1941 दुसरे महायुद्ध, बाबी यार हत्याकांड संपले. 1938 म्युनिक करार, ब्रिटन, फ्रान्स, जर्मनी, इटली यांनी म्युनिक करारावर स्वाक्षरी केली. जर्मनीने चेकोस्लोव्हाकियाचा सुडेटनलँड प्रदेश मिळवला. 1938 लीग ऑफ नेशन एकमताने नागरी लोकसंख्येवर हेतुपुरस्सर बॉम्बफेक प्रतिबंधित केली.
1918 युक्रेनचं स्वातंत्र्ययुद्ध, दिब्रिव्होकाची लढाई, नेस्टर मखनोच्या नेतृत्वाखालील बंडखोर सैन्याने केंद्रीय शक्तींचा पराभव केला. 1915 पहिले महायुद्ध, शत्रूच्या विमानाला जमिनीवरून हवेत गोळ्या घालणारे रॅडोजे लचुटोकोव्हॅव हे इतिहासातील पहिले व्यक्ती बनले. 1909 RMS मॅरेटेनिया जहाज, या जहाजाने अटलांटिक महासागर विक्रम वेळेत पश्चिमेकडील क्रॉसिंग केले. 1139 काकेशस पर्वत भूकंप, सेल्जुक साम्राज्यातील काकेशस पर्वतावर झालेल्या 7.7 रिश्टर तीव्रतेच्या भूकंपामुळे किमान 3 लाख लोकांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 30 सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.